गाववाले काका भेटले, ते बोलले की व्हिडिओ जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा व्हिडिओ काढताना त्यांना पहिले वॉर्निंग दिली की सेल्फी वगैरे घ्यायची नाही, कारण कोणतरी एक यूट्यूबर आलता, त्याचा पाय घासरून तो खाली पडला होता. नंतर काय झालं मला माहीत नाही. पण मित्रांनो, रांजणखळगे हे जेवढे सोपे दिसतात तसे नसतात. काय जे मित्रांनो, हे पूर्ण गोल गोल पाण्याचा जो प्रवाह असतो तो गोल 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 फिरून हे रांजणखळगे तयार झालेले असतात. हे बघा, तुम्हाला आतमध्ये एंट्री करायचं आहे. पुढं माऊलीचं मंदिर आहे, मंदिरजवळ पण तुम्ही रांजणखळगे बघू शकतात. नारोडी गावात येईल का चास गावात?
हो, नारोडी गावात चासमध्ये, नारोडी आणि चासमध्ये.
चालेल, धन्यवाद. दादांना पूर्ण ॲड्रेस सांगितला, त्यांना धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी gatishpatil. मित्रांनो, आज आपण आलो आहे चास नरोडी या गावात आलेलो आहे. मित्रांनो चास नरोडी हे तुम्हाला गाव बऱ्याच लोकांना माहीत नसेल. मित्रांनो, हे गाव आलं साधारण मंचर तुम्हाला माहिती असेल, आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा. तिथं मंचर एक छोटीशी सिटी आहे. मंचर ते घोडेगाव म्हणजे भीमाशंकर रोड आहे आणि त्या रोडच्या आतमध्ये एक गाव येतं, ते म्हणजे ना चास नरोडी. चास नरोडी गावात एक घोड नदी वाहते, त्या नदीत हे रांजणखळगे आहेत. आता तुम्ही म्हणत असाल मित्रांनो, रांजणखळगे, रांजणखळगे काय तुम्हाला माहिती आहे, लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं रांजणखळगे, रांजणखळगे. तर ते आपलं राजमाता अहिल्यानगर इथं निघोजला पण ते आढळतात. दुसरी गोष्ट, आपल्या पुण्यामध्ये ना, पुण्याजवळच साधारण 15-20 किलोमीटर PCMC जवळच कुंडमळा, तिथं पण रांजणखळगे आढळतात. आणि तिसरं म्हणजे ना, जिथं मी अभ्यास केला, आता बाकी छोट्या मोठ्या जागात असेल तेवढं मलाही माहीत नाही, चास नरोडी या गावात आढळतात. तिथले आपण रांजणखळगे बघणार आहोत. तुम्ही म्हणत असं रांजणखळगे बनतात कसं, याचं विशेष काय आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का? आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं, पाण्याची धार असते ना, ती नदीत खडकावर आदळून गोल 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 फिरून हे रांजणखळगे तयार होतात. एवढं मला नॉलेज आहे, मी तुम्हाला ते सांगितलं. अजून काही नॉलेज असेल तुम्ही त्यांचे व्हिडिओ पण बघू शकतात. पण माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये ना मी असं विविध प्रकारचे प्रयोग करत असतो, काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे असं विविध व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, जाऊ आपण चास नरोडी या गावात रांजणखळगे बघण्यासाठी. पण अजून महत्त्वाची गोष्ट, मला आल्याला इथल्या स्थानिक ग्रामीण जे तिथले रहिवासी होते त्यांनी मला वॉर्निंग दिली की दादा व्हिडिओ बनवताना काळजी घ्या, कारण रांजणखळगे हे कधीही चांगले नसतात जवळ जाणं, कारण त्यात आतमध्ये तुम्ही पडू शकता. माणूस गोल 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 फिरून पाण्यामध्ये तिथंच बुडून, तुम्हाला माहिती आहे, पुढचा <laughs> कार्यक्रम माहिती तुम्हाला, पाण्याशी कधीच खेळायचं नसतं. हे बघा किती डेंजर हा भाग आहे. आता मित्रांनो तुम्हाला दिसत मार्चचा महिना आहे, जेव्हा पाऊस असतो ना तेव्हा नदीत उतरणं म्हणजे डेंजर काम असतं. रांजणखळगे माझे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला बघायचं बघून घ्या, पण कुठेही तिथं आतमध्ये उतरायचा प्रयत्न करू नका. तर चला तर मित्रांनो, आज आपण बघू चास नरोडी गावातील रांजणखळगे. मित्रांनो तुम्हाला दिसतंय भीमाशंकर मंचर घोडेगाव, घोडेगाव जवळ ते रांजणखळगे अलीकडचं गाव आहे. तिथून आपल्याला आतमध्ये जायचं. हा लेफ्ट दिसतोय का, इथून लेफ्ट मारायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे दिसतंय का, इथून हा हायवे नाशिक पुणे, पुणे ते नाशिक हायवे आहे आणि चास नरोडी जे गाव आहे तिथून तुम्ही इकडं लेफ्ट मारू शकता. हे बघा तुम्हाला आतमध्ये जायचं आहे, इथं तुम्हाला ही चौफुली दिसेल, ठीक आहे, दिसत असेल तुम्हाला. आता आपण आतमध्ये जाऊ. मित्रांनो तुम्हाला हे दिसतंय का, हे घोडेगाव, इथं बघा स्टेडियम बनते, खूप सुंदर स्टेडियम आहे. हे खिंड आहे आणि हे मंदिर आहे. एक नंबर इथलं वातावरण आहे. हे गाव आहे, खूप डेव्हलप गाव आहे मित्रांनो. हे बघा इथलं स्टेडियम बनते, खूप सुंदर स्टेडियम आहे, तुम्हाला दिसत असेल. इकडून आले ना तुम्ही, हा लांडेवाडी, हा लांडेवाडीहून हा रस्ता जातो भीमाशंकरला आणि इकडे आतमध्ये हे नरोडी गाव आहे. हे बघा इथं फ्लेक्स पण तुम्हाला दिसतं, भीमाशंकर बाबू आणि नरोडी 4 किलोमीटर. ते इथून आपण राईट मारणार आहोत. मित्रांनो या चास नरोडी गावाने या रस्त्याने मी जात होतो, तर मला इथं बघा हे बैलगाडा घाट हा दिसतोय का मित्रांनो, याला म्हणतात बैलगाडा घाट. इथून सुरुवात होते, इथून कमी सेकंदात जो पुढं शेवटच्या टोकापर्यंत जातो, विन होतो, त्याला बैलगाडा शर्यत जिंकली असं म्हटलं जातं. तर मित्रांनो हा बैलगाडा घाट प्रत्येक गावात ठिकठिकाणी आपल्याला आढळतो.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हे नारोडी गाव लागेल.
हो हो.
सुंदरशी गावाला कमान आहे आणि आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सुंदरशी मूर्ती आहे बघा तुम्ही.
हा, मुक्तादेवी प्रवेशद्वार ग्रामदैवत आहे आमचं.
हां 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 तर मुक्तादेवी प्रवेशद्वार आहे, इथून तुम्हाला आतमध्ये एंट्री करायचं आहे. पुढं माऊलीचं मंदिर आहे, मंदिरजवळ पण तुम्ही रांजणखळगे बघू शकतात. नारोडी गावात येईल का चास गावात?
हो, नारोडी गावात चासमध्ये, नारोडी आणि चासमध्ये.
चालेल, धन्यवाद. दादांना पूर्ण ॲड्रेस सांगितलं त्यांना धन्यवाद. चला, तर एक सुंदरसं मंदिर तुम्हाला दिसत असेल, हे बघा बांधकाम झालेलं आहे आणि हे एक जुन्या प्रकारचं इकडे एक मंदिर आहे, सुंदरसं मंदिर आहे मारुती रायाचं, बघू शकता तुम्ही, छान मंदिर आहे.
ओके.
ही भीमा घोड नदी आहे, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, इथलं वातावरण किती अजून पण हिरवं आहे. त्या गाव आहे, हे नरोडी गाव आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि इकडं बघा किती सुंदर आहे. इथं ते मंदिर तुम्हाला दिसतंय का? त्या मंदिराजवळ रांजणखळगे, तिथं आपण जाण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा तिकडं खाली भीमाशंकर जात असेल आणि हा इकडं कळंबकडे हा रोड जात असेल, तर आपण इकडं जाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत चास नरोडी या गावात जाणार आहोत रांजणखळगे बघण्यासाठी. तर मित्रांनो, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि हो, ही माझ्या मागं तुम्हाला दिसते का, ही घोड नदी आहे. हे बघा, एवढ्या आत्ता म्हणजे मार्चचा महिना चालू, तरी या नदीला पाणी किती मोठ्या प्रमाणात आहे. याचं कारण म्हणजे ही भीमाशंकर तुम्हाला वरती दिसते का, त्या डोंगरातून ही आलेली आहे. तर तिथं जंगल जास्त आहे म्हणून या नदीला आजही पाणी आहे. तर आपण आता बघणार आहोत रांजणखळगे. हा जो रोड आहे हा येतो नरोडी गावाकडून, हा जातो चास गावाकडे हा रोड जातो. आणि इथं ही कमान आहे, इथून तुम्ही आतमध्ये ते रांजणखळगेचं सेल्फी बघू शकता. हे बघा, संत ज्ञानेश्वर विद्यालय चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे गाव आहे, हे तुम्हाला दिसत असेल. इथून तुम्हाला आता आतमध्ये एंटर करायचं आहे. तर मित्रांनो, विषय काय झाला, मला ते गाववाले काका भेटले, ते बोलले की व्हिडिओ जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा व्हिडिओ काढताना त्यांना पहिले वॉर्निंग दिली की सेल्फी वगैरे घ्यायची नाही, कारण कोणतरी एक यूट्यूबर आलता, त्याचा पाय घासरून तो खाली पडला होता. नंतर काय झालं मला माहीत नाही. पण मित्रांनो, रांजणखळगे हे जेवढे सोपे दिसतात तसे नसतात, काळजी आपल्याला घ्यावं लागेल. चला, व्हिडिओ कंटिन्यू राहा. इथून इथंपर्यंत आलो. इथं हे मशानभूमी आहे मित्रांनो. आणि हे बघा, आवाज किती जबरदस्त येतोय नदीचा. ही गोड नदी आहे आणि याचं नदी पात्र आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का? पहिले हायलाईट सुरुवात झाली. हे छोटे छोटे हे पडलेले ते रांजणखळगे तुम्ही बघू शकता. हे बघा, आपण मोठेच्या मोठे बघणार आहोत. हे बघा, पाण्याची धार किती जबरदस्त असते, हे पाहू शकता तुम्ही. अरे बाप, जबरदस्त आहेत. हे बघा, गोल वगैरे झालेली.
हे बघा मित्रांनो, सर्वात मोठी मोठी इकडे आहेत हे रांजणखळगे, तुम्ही बघू शकता, जबरदस्त आहे. हे बघा इकडे आहेत, इकडे आहेत, हे बघा किती जबरदस्त आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता, जबरदस्त आहेत का नाही? हे बघा, अरे बापरे. हे बघा मित्रांनो, हे पूर्ण गोल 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 पाण्याचा प्रवाहाने असं झालेले ते बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे सर्व गोल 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 झालेले आहेत पाण्याचा प्रवाहाने. तुम्हाला याची पूर्ण माहिती सांगणार आहे, याचं कारण काय आहे किंवा हे रांजणखळगे कसे होतात. हे बघा मित्रांनो, हे पूर्ण गोल होऊन पाण्याचा धार असते ना, त्याच्याने गोल होऊन हे झालेले असतात. हे तुम्हाला दिसतंय का? हे बघा पूर्ण गोल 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 गोल. मित्रांनो, हे पूर्ण गोल गोल पाण्याचा जो प्रवाह असतो तो गोल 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 फिरून हे रांजणखळगे तयार झालेले असतात. हे बघा तुम्हाला दिसत असेल, मोठ्या प्रमाणात रांजणखळगे तिथे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हा कुठं खाली मंदिराच्या खाली पण आहेत. इथं पावसात लय जबरदस्त हे होत असेल. तर हे इथून पाऊस आहे मित्र, पाऊस नाही सध्या, मार्चचा महिना चालू आहे. तर इथून हे नदी येते आणि इथून हे खाली उतरून हे तयार होत असतात. बघा ना किती खोल आहे ते, जवळून गेलं तुम्हाला सोपं नाही वाटणार या गोष्टी. हे पूर्ण नदी आहे मित्रांनो.